स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तोंडावर आल्या असल्यानं सर्वच पक्षात हालचालींना वेग आलाय. त्यामुळे वातावरण तापण्यासही सुरुवात झाली आहे. प्रत्येक ठिकाणी निवडणुकांसाठी जुळवाजुळव ही सुरू झाले. त्यामुळे ऐन मोक्याच्या क्षणी काय प्लॅनिंग होणार आहे याकडे लक्ष लागलंय. विशेषतः या काळामध्ये सर्वांचं लक्ष ठाणे महापालिकेच्या निवडणुकांकडे लागले. ठाणे हा उपमुख्यमंत्री eknathshinde यांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्ष असून शिंदेंची गड असणाऱ्या ठाण्यामध्ये कोंडी करण्याच्या हालचाली या विरोधी पक्षाकडून सुरू आहेत. मुंबईत तीन पक्षांची Mahayuti होईल अशी घोषणा सी एम devendrafadnavis यांनी केली आहे. त्यासोबत ठाणे महापालिकेत भाजप, ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेसची युती होणार आहे, तर दुसरीकडे त्याची eknathshinde यांच्या शिवसेनेची मैत्रीपूर्व लढत ही होणार असल्याचं स्पष्ट आहे. त्यामुळे महायुतीमध्ये पडलेल्या उभ्या फुटीचा फायदा उचलण्याची तयारी आता विरोधकांनी सुरू केली आहे. ठाणे महापालिका निवडणुकांसाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, UddhavThackeray यांच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे, काँग्रेसचे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण आणि मनसेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव उपस्थित होते. त्यांच्याकडे आगामी काळात होत असलेल्या निवडणुकात एकत्र लढण्याचा प्लॅन ठरलाय. त्यामुळे येत्या काळात हे चार पक्ष एकत्रित आल्यास महायुतीची कोंडी होण्याची शक्यता आहे. अविनाश जाधव यांच्या उपस्थितीमुळे ठाणे शहरात महायुतीविरोधात मनसे महाविकास आघाडीत येणार असल्याची चर्चा सुरू झाली. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीत मनसेच्या प्रवेशाबाबत चर्चा झाली की नाही याबाबत खात्रीशीर माहिती नाही. मात्र ठाणे शहराच्या समस्याबाबत सर्व पक्षांनी एकत्र मिळून आंदोलन करण्याचं ठरवण्यात आल्याची माहिती आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये मनसेची विशिष्ट ताकद आहे. महाविकास आघाडीसोबत मनसे आल्यास ठाकरे विरुद्ध ठाकरे, उद्धव आणि राज असा थेट सामना न होता तिहेरी लढत ही टाळली जाईल. त्याचा फायदा या निवडणुकीत आघाडीला होण्याची शक्यता अधिक आहे. त्यासोबत हे चार पक्ष एकत्र आल्यास येत्या काळात महायुतीच्या मराठी मतांमध्ये मोठी फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली. येत्या काळात ठाण्यात जर Congress, शरद पवार यांची राष्ट्रवादी Congress, UddhavThackeray यांची ShivSena व मनसे एकत्रित आली तर एकत्रित येऊन निवडणूक लढवल्यास हा पॅटर्न यशस्वी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी ठाणे महापालिका निवडणुकीत महायुतीचा बालेकिल्ला हा धोक्यात येऊ शकतो.